ओढ्यावरती साकव आहे, खाली वाहे पाणी, झाडावरती पक्षी गाती मंजुळ मंजुळ गाणी. शहाळ्यातले पाणी पिऊनी पक्षासंगे गाऊ, चला चला गड्यानू आपण सारे कोकण जाऊ. निळ्या रुपेरी लाटा येती सागर काठावरी, मोर नाचरे काढीत जाती नक्षी वाळूवरी. जीवास वाटे घर कौलारू बांधून येते राहू, चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, नवीन दिवस नवीन विषय घेऊन आज मी तुम्हाला घेऊन चाललो आहे कोकणात. नयनरम्य अशा कोकणात पर्यटकांसह सर्वांनाच भुरळ घातली आहे. कोकणात जावंसं वाटणार नाही असा एकही माणूस सां सापडणार नाही. कोकण म्हणजे ओल्या मातीचा गंध, कोकण म्हणजे हळुवार मनाचा बंध, कोकण म्हणजे कोवळी पहाट स्वच्छंद. माझ्या मनातील कोकण म्हणजे एक लहर बेहुदुंद. हिरव्यागार रानाच्या पसाऱ्याच्या मधून कुठून तरी सूर्यनारायणाचा चोरटा कटाक्ष पडत होता. त्याच्या उदयाची चाहूल होती ती. त्या कटाक्षाने वातावरणात पसरलेले धुके किंचितसे दूर पळू लागले होते. सळसळत्या गवतपात्यावरील दवबिंदू चमचम करत होते. कुणीतरी विस्तवावर फुंकुनी फू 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 अशी फुंकर घाली, त्याचा आवाज आणि त्यातच भर म्हणून मधुर मधून येणाऱ्या जळक्या कोऱ्या चहाचा गोड वास. चालत असताना बाजूला रस्त्यालगत असणाऱ्या एका घरासमोरील खळ्यात आमची नजर गेली. मस्त शेणाच्या सारवणावर राखेच्या करड्या भुकटीने झरझरीत रांगोळी आकारली होती. कोण या साठीफार आजीने थरथरते हात या रांगोळीमागे असावेत असं वाटतं. पायवाटेचा रस्ता अगदी कच्चा होता. गावच्या लोकांच्या जीवनात जे खाच खळगे असतात, एवढ्या खाच खळग्यातही ते आनंदी राहतात, याचं प्रतीक म्हणजे हे रस्ते.
मातीचे नुसती भरणी, कधी ओबडधोबड असलेले दगड, चादर, तर कधी अर्ध्यातच पसरवलेली खडी आणि डांबर. या कोकणच्या रस्त्यांची कहाणीच वेगळी. गाव म्हणजे गावच, शब्दात मांडणे कठीण. दुसरे तिसरे काही शब्द याला लागू होतच नाहीत. सकाळचा प्रवास, छे सकाळ कुठली, पहाट पहाटेचा पाच साडेपाचचा प्रहार असतो. नुकताच बसचा प्रवास करून शेवटी आजूबाजूच्या वातावरणाचा कानोसा घेत गावच्या मुख्य रस्त्याला लागतो तो शेती बांधापलीकडचा झरझर वाहणाऱ्या खाडीपलीकडचा रस्ता. तर दूर डोंगर कपारीतून म्याव म्याव असा मोराचा आवाज कानी पडत होता. खडबडीचा मेन रस्ता संपून आम्ही चिखलमातीच्या पायवाटेला लागलो. पाऊलवाट असली तरी गावातील लोकांनी मोठाले दगड रचून ही वाट चालण्यायोग्य केली होती. एक तेही बरं झालं होतं. मध्येच एखादे बेडकाचे पिटुकले पिल्लू टुनकन उडी मारून इकडून तिकडून जाई. इथूनच चालताना आमचा नवा कोरा शर्ट सांभाळायची मला कसरत करावी लागत होती. गुडघाभर वाढलेल्या गवताने लव लवलव करत माझ्या पायात मस्त फेर धरला होता. अशा प्रकारे ही कोकणची भूमी, अगदी पावन भूमी, सुंदर भूमी, स्वच्छ भूमी. निसर्गाने अगदी स्वच्छ असा स्वच्छ मनाने उधळण केलेली ही भूमी. रस्त्याच्या दुतर्फा येथे घरे दिसू लागतात. कौलारू अशी टुमदार घरे पाहता क्षणी आपलं मन अगदी मोहून जातं. कुणीतरी या कौलारूच्या घरात एखादी काकी एक घोट कोरा चहा, थोडीशी चहा पावडर, साखरेचा किंवा गुळाचा नुसता पाक, माकप मापक प्रमाणातच पाणी आणि चहाची हिरवी पात असा कोकणातील चहाचा एक सुंदर मेळ असतो. पहाटेची सुंदर सुरुवात या कोकणातील गोड माणसाची गोड अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने होत असते.
लाल तांदळाचे महू लुसलुसीत घावणे हा चहाबरोबरचा एक न मागता मिळलेला एक नाश्त्याचा प्रकार आहे. उठा उठा हो साधू संत, साधा आपुले हित, गेला गेला हा नरदेह, मग कैचा भगवंत. उठोनी वेगेसी चला जाऊया रावळासी, जळती पातकाच्या राशी, काकड आरती देखलिया. मित्रांनो, गावागावातून असलेली मंदिरे, गावात गावदेवीची मंदिरे, त्यांच्या कुलस्वामिनींची मंदिरे, विविध मंदिरे आणि इच्छित अशा देवदेवतांची मंदिरे एक कोकणातील वैभवमय संपन्न कोकणाला एक झळाळी देणारं रूप आहे. चाकरमानी कोकणाकडे धाव घेतानाच अगदी आदराने आजूबाजूच्या परिसरातील लोक चाकरमान्यांनो आलाव असा, मग किती दिवस मुक्काम अशी जुजबी पण आधाराने बोलणारे शब्द अगदी नेहमी कानात पडतात. शेतावर जाणारे सोन्या मोन्या नावाचे बैल, गळ्यातील सुपारी, एवढ्यात घुंगरमाळांचा रुंजून आवाज, ती लाल रंगवलेली टोकदार शिंगे, अशी ऐटीत चालणारी ढवळ्या पोवळ्याची सोन्या मोन्यांची जोडी म्हणजे एक शानच म्हणावी लागेल. घंटानादाच्या तालावर अभंग गात आज गावभरातील लोक मंदिरात येत असतात. मंदिरातील पुजारी अगदी नित्यनेमाने आपल्या देवतांची पूजा ही अगदी नेमाने करत असतो. अशा प्रकारे कोकणातील हे सुंदर असे दिवस. कोकणात अनेक सण साजरे केले जातात. होळी, दिवाळी, गणपती धुमधडाक्यात सण साजरे केले जातात. या निसर्गाला अनुसरून, या निसर्गाच्या ठेवणीला अनुसरून अनेक सण साजरे केले जातात. कोकण माझ्या आठवणीतील कोकण, मन प्रसन्न करणारं कोकण. लाल एसटीने प्रवास म्हणजे कोकण, झुकझुक गाडीचा आवाज म्हणजे कोकण.
तांबडी लाल माती म्हणजे कोकण. लाल कौलारू घर म्हणजे कोकण. कोकण माझ्या आठवणीतील कोकण, मन प्रसन्न करणारं कोकण. अथांग समुद्र म्हणजे कोकण. नारळी पोपळीच्या बागा म्हणजे कोकण. मुसळधार पाऊस म्हणजे कोकण. हिरवीगार मातीचा खाचरं म्हणजे कोकण. कोकण माझ्या आठवणीतील कोकण, मन प्रसन्न करणारं कोकण. सुंदर पहाटेची सुरुवात म्हणजे कोकण. शेणाने सावर सारवलेले अंगण म्हणजे कोकण. मन प्रसन्न करणारं कोकण. तुळशी वृंदावन म्हणजे कोकण. वासराचे हंबरणे म्हणजे कोकण. कोकण माझ्या आठवणीतील कोकण, मन प्रसन्न करणारं कोकण. मित्रांनो, कोकण म्हणजे काय? कोकण म्हणजे निसर्गाने दिलेली समृद्धी. कोकण म्हणजे काय? तर निसर्गाने दिलेला सुंदर असा ठेवा. पूर्वीसारखं खरंच आता ऊर भरत नाही. मनात मात्र आठवणीचं माजलेलं काहूर. फुटक्या नशिबावर रडतो मीच नव्याने, भांबावून जातो कधी कधी आठवणीच्या थव्याने. नाही दाखवत कुणी आता पूर्वीसारखी ओळख, सगळीकडे पुढे व्हा असाच दिसतो फलक. मांडून बसलोय आज पुन्हा आयुष्याचं दुकान. गोजरीवाणी रात्र दावी एक सुंदर असं एक सपान. पांडुरंगा एकादशीला आज तरी पाव, नाहीतर खरंच विसरेल मला माझा गाव. मित्रांनो, ही जरी कविता असली तर मी माझा गाव विसरणे शक्य नाही, माझं कोकण विसरणं शक्य नाही. कारण निसर्गसंपन्न असं हे कोकण म्हणजे परमेश्वराने केलेली उधळणच आहे. ओढ्यावरती साकव आहे, खाली वाहे पाणी, झाडावरती पक्षी गाते मंजुळ मंजुळ गाणी. शहाळ्यातले पाणी पिऊनी पक्षासंगे गाऊ, चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ. निळ्या रुपेरी लाटा येती सागर काठावरी, मोर नाचरे काढीत जाती नक्षी वाळूवरी. जीवास वाटे घर कौलारू बांधून येते राहू, चला गड्यानो आपण सारे कोकणात जाऊ. अशा प्रकारे मित्रांनो, कोकणाचं निसर्ग संपन्न अशा कोकणाचं वर्णन अगदी रसिकरित्या खूप क्रि मनाने अगदी करता येईल. पण हे कोकणाचं सौंदर्य या कोकणाचं सौंदर्य पाहता पाहता आपलं शब्द अपुरे पडतील. तर असं हे निसर्गसंपन्न कोकण, सर्वांना आवडणारं कोकण. मित्रांनो, तुमच्या मित्रमंडळी आणि पर सहपरिवारालाही दाखवा आजचा हा व्हिडिओ, जेणेकरून माझं निसर्गसंपन्न कोच कोकण सर्वांना अगदी सुंदररित्या पाहता येईल. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारांना नक्की दाखवा, जेणेकरून कोकणाचं सौंदर्य तुमच्या आजूबाजूच्या लोकांना अगदी कोकणात न जाता पाहता येईल. तर मित्रांनो, पाहत राहा हा व्हिडिओ अगदी शेवटापर्यंत आणि आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू नवा एक विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा.